अंबरनाथ शहर गेल्या अनेक दिवसांपासून अंधारमय झालंय. खड्डे, कचरा या गंभीर समस्यांमुळे नागरिक त्रस्त झाले होते. याचाच निषेध म्हणून भाजपच्या वतीने महिनाभराआधी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून अंबरनाथ पालिकेवर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. पालिकेच्या आवारात पोहोचल्यावर कार्यकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांचा प्रतिकात्मक पुतळा आणून त्याला जोडे मारून निषेध नोंदवला. मुख्याधिकारी उपस्थित नसल्याने भाजप पदाधिकाऱ्यांनी पालिकेच्या पॅसेजमध्ये ठिय्या आंदोलन केलं. यावेळी चर्चा करण्यासाठी आलेल्या उपमुख्याधिकाऱ्यांवर कार्यकर्त्यांनी खोट्या नोटा फेकत निषेध केला. यावेळी पालिकेत मोठा गदारोळ सुरू असून काम न करता खोटी बिलं काढली जात आहेत आणि सामान्य नागरिकांचं मात्र समस्या सोडवण्यासाठी दररोज पालिकेच्या फेऱ्या मारतायत. यावेळी उपमुख्याधिकारी यांनी हे निवेदन स्वीकारून पालिकेकडून एक महिन्यात समस्या सोडवण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र आता एक महिना उलटूनही कोणतीही बैठक किंवा काम झालं नसल्याचा आरोप भाजपने केलाय. शहर अजूनही अंधारातच असल्याने आता पुन्हा भाजपच्या वतीने पंचवीस सप्टेंबरला अंबरनाथ नगरपालिकेला टाळं ठोकण्याचा इशारा देण्यात आलाय. या संदर्भात शुक्रवारी झालेल्या बैठकीत भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी या मोर्चाला अंबरनाथकरांनी एकत्र येत या बिनकामी नगरपालिकेला टाळं ठोकण्याचा इशारा भाजपकडून करण्यात आला असून मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून जे वर्क ऑर्डर्स निघालेले आहेत सी सी रोडच्या संदर्भातल्या, या वर्क ऑर्डर बांधकाम विभाग आणि प्रकल्प विभाग या माध्यमातून वर्क ऑर्डर्स दिल्या गेलेल्या आहेत आणि त्या वर्क ऑर्डर्सच्या माध्यमातून जी कामं केली गेलेली आहेत, ज्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडमध्ये स्ट्रीट लाईटचा अंतर्भाव आहे, ते असताना त्या विभागांनी त्या स्ट्रीट लाईट्स, गटारी, नाले यांची पूर्तता न करता ते रोड पूर्ण केले गेलेले आहेत आणि त्या पैशाचा अपहार केले गेलेला आहे, ती कामं झालेली असं दाखवलेलं आहे. त्यानंतर तक्रारी केल्यानंतर काही स्ट्रीट लाईट्स बसवण्यासाठी पुन्हा विद्युत विभागाकडून नवीन टेंडर काढून पुन्हा त्या स्ट्रीट लाईट बसवण्याचा विषय केलेला आहे. याचा अर्थ स्ट्रीट लाईट या प्रकरणामध्ये जे नवीन स्ट्रीट लाईटची कामं झालेली आहेत, नवीन सी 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 रोडची कामं झालेली आहेत, सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडची कामं झालेली आहेत, यामध्ये खूप मोठा घोटाळा झालेला आहे आणि हे मुख्याधिकारी यांना आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे.
की वारंवार जे पूर्ण maharashtraमध्ये प्रकल्प असा कुठला विभाग हा नगरपालिकेच्या अंडर येत नाही, परंतु अंबरनाथ नगरपालिकेमध्ये हा प्रकल्प विभाग कधीपासून आला, याच्या अंतर्गत केली गेलेली कामं, बांधकाम विभागाची कामं ही दोन्ही ओव्हरलॅप होतात. एकाच रोडची कामं बांधकाम विभागाने केलेली आहे आणि प्रकल्प विभागाने केलेली आहे. हा मोठा जो भ्रष्टाचार आहे अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून यापूर्वीच्या मुख्याधिकाऱ्यांनी केलेला, हा घोटाळा उघड झाला पाहिजे आणि त्यासाठी हा जो मोठा जो भेडसावणारा प्रश्न आहे अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून अंधाराचा प्रश्न हा यामुळेच उद्भवलेला आहे आणि यासाठी हा उद्रेक जो आहे हा उद्रेक पंचवीस तारखेला अंबरनाथच्या मुख्याधिकाऱ्यांना हा निदर्शनास येणार आहे. तरी त्यांनी याची दक्षता घ्यायची आणि त्यापूर्वी त्यांना जर करायचं असेल तर त्यापूर्वी ही कामं करून याची उत्तरं देऊन भारतीय जनता पार्टीला किंवा अंबरनाथ शहरवासियांना याच्या संदर्भात पूर्ण खुलासा करणं आवश्यक आहे. ते जर नाही केला तर पंचवीस तारखेचा मोर्चा हा अटळ आहे.